माझ्या हळद लावा नवरी झाली रात्री, येडोला माझ्या हळद लावा नवरी झाली राती. आराध्याच्या हाती बाई कुंकवाचं ताट, माझ्या आराध्याच्या हाती बाई हळदीचं ताट. आंबाला माझ्या हळद लावा नवरी झाली रात्री, येडोला माझ्या हळद लावा नवरी झाली राती. निवदाचं ताट माझ्या आराध्याच्या हाती, निवदाचं ताट माझ्या आराध्याच्या हाती. आंबाला माझ्या हळद लावा नवरी झाली रात्री, येडोला माझ्या हळद लावा नवरी झाली राती. चोळी पातळाचं ताट माझ्या आराध्याच्या हाती, चोळी पातळाचं ताट माझ्या आराध्याच्या हाती. चोळी पातळाचं ताट माझ्या आराध्याच्या हाती, चोळी पातळाचं ताट माझ्या आराध्याच्या हाती. आबाला माझ्या हळद लावा नवरी झाली रात्री, येडूला माझ्या हळद लावा नवरी झाली राती. कापराचं ताट माझ्या आराध्याच्या हाती, कापराचं ताट माझ्या आराध्याच्या हाती. आंबाला माझ्या हळद लावा नवरी झाली रात्री, येडोला माझ्या हळद लावा नवरी झाली रात्री. आई राधा उदे उदे.